महाडमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते आमने सामने. गोगावले समर्थकांची दडपशाही उद्धव गटाकडून उधळली. तणावपूर्ण परिस्थिती हाताळण्यात उपविभागीय पोलिसांना अपयश. एका वृत्तवाहिनीच्या पत्रकारांशी बोलताना बाळासाहेबांच्या भावना व्यक्त करण्यासाठी तुला वर जावे लागेल असे भाष्य दोन दिवसांपूर्वी केले होते. याबाबत ठिकठिकाणी राज्यात आमदार भरत गोगावले यांचा निषेध व्यक्त केला होता. त्याच पद्धतीने महाडमध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निषेध रॅलीचे आयोजन केले होते. मात्र हा निषेध शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी रोखला. यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन गटात जोरदार राडा झाला. महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आज दुपारी चारच्या सुमारास आमदार भरत शेठ गोगावले यांचा पुतळा जाळून निषेध केला जाणार होता. मात्र तत्पूर्वी शिंदे गटाच्या गोगावले समर्थकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गर्दी केली. गोगावले समर्थकांनी जर उद्धव गटाच्या वतीने निषेध व्यक्त केला तर त्यांचे कार्यालय फोडू असा पवित्रा घेतला. यामुळे दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने झाले. यामुळे शहरात प्रचंड तणाव निर्माण झाला. महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांना रोखण्यासाठी गोगावले समर्थकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात असणाऱ्या छत्रपती कार्यकर्त्यांची शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळच फळी उभी केली. यामुळे दोन्ही गटांमध्ये हाणामारी देखील झाली. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर घडल्याने बघणाऱ्या नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. महाड शहरातील छत्रपती शिवाजी चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालताना दोन्ही गट आमनेसामने आले. यावेळी एकमेकांच्या अंगावर धावून जात मारहाण देखील झाली. यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला. दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. ही संपूर्ण परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस प्रशासन मात्र अपयशी ठरले. महाडचे उपविभागीय पोलीस शंकर काळे यांनी पोलीस पथक सोबत असताना देखील दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना शांत करण्यात विलंब केला. केवळ बघायची भूमिका घेतल्याने दोन्ही गटांकडून कार्यकर्ते जमा होऊन आक्रमक होत गेले. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून निषेध व्यक्त केला जाणार होता ही माहिती असताना देखील पोलिसांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना जमा कसे होऊन दिले असा प्रश्न उद्धव गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जिल्हा राखीव पोलीस दलाबरोबरच महाड औद्योगिक पोलीस ठाणे, महाड शहर, महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या प्रमाणात तैनात केले. मात्र तरी देखील दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी आणि एकमेकांवर धावून जाण्याचे प्रकार वारंवार पोलिसांसमोरच घडले.
महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यावरून चढाओढ निर्माण झाली. यामुळे अखेर पोलिसांनी पुतळा परिसरात जमलेल्या कार्यकर्त्यांना बाजूला करून एका पोलीस कर्मचारी महिलेने हार घातला. माणगाव उपविभागीय पोलीस स्वामी हे पोलीस कर्मचाऱ्यांसहित घटनास्थळी दाखल झाल्यानंतर जमावाला पांगवण्यात यश मिळवले. महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुपारपासूनच मोठ्या प्रमाणावर किल्ले गटाकडून गर्दी जमा झाली होती, तर उद्धव ठाकरे गटाकडून त्या पक्षाचे कार्यकर्ते माणिकराव जगताप यांच्या कार्यालयात गर्दी जमा झाली होती. अखेर पाचच्या सुमारास उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते माणिकराव जगताप यांच्या कार्यालयाजवळून चालत घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराज चौकात गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन्ही ठिकाणचे कार्यकर्ते समोरासमोर आल्याने वाद निर्माण झाला. वास्तविकता पोलिसांनी महाडमध्ये जमावबंदी केली असताना मुळात छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गर्दी कशी काय जमा झाली व जमलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी का पांगवले नाही असा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. ही सर्व परिस्थिती हाताळण्यास महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे तेच अपयशी असल्याची चर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमलेल्या लोकांकडून ऐकण्यास मिळाली. महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सत्ताधारी शिंदे गट व विरोधी उद्धव ठाकरे गट कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या वादाच्या प्रकरणाचे पडसाद सोशल मीडियाद्वारे एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाद्वारे ग्रामीण भागात पोहोचवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी पोलिसांनी गावातील हालचालींवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक असल्याची चर्चा महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ऐकण्यास मिळाली. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
यांनी बाळासाहेब ठाकरेंच्याबद्दल अतिशय निंदनीय अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्याचा राज्यभरातनं शिवसैनिकांनी तीव्र शब्दात निषेध केला. त्याच प्रकारे महाड शहरामध्येही शिवसैनिकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आदरणीय साहेबांचा झालेला अपमान कुठलाही शिवसैनिक सहन करणार नाही. त्यासाठी म्हणूनच आज संध्याकाळी चार वाजता सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक या ठिकाणी जमले होते. ते जमलेले असताना छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायचं आणि मग पुढचा कार्यक्रम करायचा अशी कार्यक्रमाची रूपरेषा होती. त्या अनुषंगाने सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी महाराजांना अभिवादन करायला गेलेले असताना त्या ठिकाणी शिंदे गटाचे गावगुंड जमलेले होते. त्या गावगुंडांनी त्या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. प्रशासनाने हस्तक्षेप केला, तो सुद्धा इतका दुबळा होता की प्रशासन आज त्यांच्या वेठीला बांधलं गेलंय का काय अशा पद्धतीचा प्रश्न त्या निमित्ताने निर्माण झालेला आहे. जर तुम्ही एकशे चव्वेचाळीसची नोटीस उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटाला बजावता तर तीच नोटीस तुम्ही शिंदे गटाला का बजावली नाही? आणि जर नोटीस बजावली होती तर ते शंभर जण त्या ठिकाणी कसे जमू शकतात हा पहिला प्रश्न त्या ठिकाणी प्रशासनाने त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये कितीही संघर्ष झाला तरी प्रत्येक शिवसैनिक आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे उभा राहील. बाळासाहेबांचा अपमान या महाराष्ट्रामध्ये सहन केला जाणार नाही. उद्धव साहेब यापुढे
हम तुम्हारे साथ हैं.
यापुढे प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये अजूनही बाळासाहेब जिवंत आहे. जे वक्तव्य आमदारांनी केलं त्याचा पुन्हा एकदा आम्ही इथं जाहीर निषेध करतो आणि या पद्धतीचं वक्तव्य या क्रांतीभूमीमध्ये, या महाराजांच्या भूमीमध्ये आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आज महाराजांच्या प्रतिमेला हार घालायला त्यांनी आम्हाला मज्जाव केला. एक प्रकारे पुन्हा एकदा महाराजाची अवहेलना या महाराष्ट्रामध्ये होताना आपण सर्वांनी बघितली, उघड्या डोळ्यांनी बघितली. महाराजांच्या प्रतिमेचं पावित्र्य त्या ठिकाणी राखण्यात या आमदारांच्या कार्यकर्त्यांनी गावगुंडांनी तिथं महाराजांची प्रतिमा मलिन होईल अशा पद्धतीचं वर्तन केलेलं आहे. आम्हाला ते मान्य नाही. याही गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आम्ही तिथे हार घालायला गेलेलो असताना भरत शेठच्या महिला आघाडी, भरत गोगावलेच्या, शेठ म्हणण्याचं ह्याचं नाहीच आहे, भरत गोगावलेंच्या महिला आघाडी तिथे आमच्या आधीच उपस्थित होत्या. आम्ही मी आधी एकटीच गेले होते, नंतर अजून चार जणी महिला माझ्यासोबत आल्या, पण त्यांच्या सात ते आठ महिला तिथे आधीच उपस्थित होत्या. आम्हाला घाणेरडी शिवीगाळ केली गेली, आम्हाला मारहाण केली गेली तिथे आणि महाराजांना हार घालून दिला नाही. त्या महिला आघाडीला मला फक्त एवढंच सांगायचंय की तुम्ही हिंदू म्हणून मिरवताय ना, हिंदुत्व तुमच्यामधनं गेलं कुठे? ज्या व्यक्तीमुळे तुम्ही आज हिंदू म्हणून मिरवताय त्या महाराजांना तुम्ही हार घालून दिला नाही. असे अशी लोक ते हिंदुत्ववादी असूच शकत नाही. एक नंबर महिला आघाडी भरत भरत गोगावले महिला आघाडीचा निषेध आम्ही इथे जाहीर करतो आमच्या महिला आघाडीकडून.
परत रिपीट करा ना जरा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.